मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना धावपळ आहे. जी काही आपली इच्छा आहे, जी काही आशा आहे, जी काही आकांक्षा आहे, तर नक्कीच ती पूर्ण व्हावी असे सर्वच व्यक्तीला वाटत असते. पण मित्रांनो, ही लवकर पूर्ण व्हावी याच अपेक्षेत आपण असतो आणि अशी इच्छा, आकांक्षा पूर्ण झाली नाही की आपल्याला असं वाटते की नक्कीच काहीतरी राहून गेलेलं आहे किंवा हे मिळणारच नाही अशी सुद्धा भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि यानेच आपण दुःखी होतो, खिन्न होतो, निराश होतो, उदास बनतो. केव्हा आपल्याला मिळेल, केव्हा आपल्याला मिळेल असा सुद्धा विचार आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. मित्रांनो, आपली इच्छा आहे, आपल्या अपेक्षा आहे, ज्या काही आपण ठेवलेल्या आहे त्या आजपर्यंत पूर्ण झालेल्याच आहे. मनातून जीही इच्छा आपण व्यक्त करतो तर नक्कीच ती पूर्ण आतापर्यंत झालेली आहे. मित्रांनो, याचाच आधार घेऊन आपण जर लक्षात घेतले की आपली इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही, मित्रांनो नक्कीच पूर्ण होईल. अंतरंगातून, मनातून जीही आपली इच्छा आहे, आशा आहे ती पूर्ण नक्कीच होईल. पण त्याच्यासाठी संयम ठेवावा लागेल, पण त्याच्यासाठी धीर ठेवावा लागेल. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचा काळ येतो. आपण जेव्हाही आपले जीवन अशाच पद्धतीने संतपणे, साधेपणाने, मोकळेपणाने जीवन जगत राहू तर काही टप्प्यावर सहजपणे आपल्या ज्या इच्छा आहे, आकांक्षा आहे, नक्कीच त्या त्या पूर्ण झालेल्या दिसतील. पण त्यासाठी महत्त्वाचे आहे धीर धरणं, संयम ठेवणं, शांत राहणं. नक्कीच आपली इच्छा पूर्ण होतीलच. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.